श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती जर ठेवलेली असेल तर या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपामध्ये ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणं खरंच खूप शुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात. बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपाळाला घरातील व्यक्तींप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देव्हाऱ्यामध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा मग आपल्या देवघरामध्ये त्यांची पूजा करत असतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देवघरामध्ये ठेवणं शुभ मानलं जात नाही. घरातील देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील आपण देऊ शकतो. शिवाय एका मूर्तीची देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरामध्ये देवांची एकच मूर्ती ठेवणं उत्तम आणि शुभ मानलं जातं. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जन करू शकत नसाल, तुमचं मन त्याला तयार होत नाही, तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. एका बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपामध्ये करावी. असं केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एक नियमांचं पालन करायला हवं. बाळकृष्णाच्या मूर्ती एका सरळ रेषेमध्ये ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये ठेवा आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा. असं केल्याने आपणास दोष कमी लागतात. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका. जर ठेवायची असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये ती ठेवू शकता. देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणं शुभ मानलं जातं याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्री हरी विष्णू यांचे एक स्वरूप आहेत. तर मंडळी, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणं शुभ मानलं जातं याविषयीची माहिती आपण बघत आहोत. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्री हरी विष्णू यांचं एक रूप आहे. बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा मग फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला असतो, त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणंसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गाई राखणारा. बाळकृष्ण लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणं शुभ मानलं जातं, कारण माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य पुरवणारी माता आहे. तर श्रीहरी विष्णूंचे स्वरूप बाळकृष्ण हे जगाचे पालनकर्ता आहेत. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी किंवा जवळपास बाळकृष्णाचीच मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणं शुभ मानलं जातं. तर मंडळी, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा मग तीन इंचाच्या आकाराची मूर्ती देव्हाऱ्यामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरामध्ये पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. बाळकृष्णाला नियमित आंघोळ घालावी, त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो, त्यांना सात्विक भोजन अर्पण करावं. बाळकृष्णाचा शृंगारसुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा. तर मंडळी, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे पटकन त्याच मूर्तीकडे आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचं नाक डोळे दिसत नाहीत अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असं केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देव्हाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे, त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवलं पाहिजे, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. तर मंडळी, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पहा, सर्व देवी देवतांमध्ये बाळकृष्ण असे देवता आहेत ज्यांची बालस्वरूपामध्ये पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजे. काही जण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. बाळकृष्ण याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असं केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर मंडळी, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्ण ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी बाळकृष्ण देव्हाऱ्यामध्ये अवश्य ठेवला पाहिजे.
बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांना कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच बाळकृष्ण देव्हाऱ्यामध्ये ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी बाळकृष्ण देव्हाऱ्यामध्ये ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची विधिवत पूजा करावी, त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरामध्ये लवकरात लवकर पुत्रप्राप्ती होत असते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच ते व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कोणते व्हिडिओज ऐकायला किंवा बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. धन्यवाद.